एकाच वाक्यात सांगेल, मंतरलेले गेले, मंतरलेले गेले. कारण याच्या अगोदर बऱ्याच वेळा वक्ता बनण्याचं म्हणजे बऱ्याच वेळा आम्ही क्लासेस लावलेले आहेत वक्ता बनण्यासाठी, बऱ्याच इन्स्टिट्यूटमध्ये गेलो आहे मी, बऱ्याचशा ठिकाणी चर्चा पण झालेली आहेत, पुस्तकं वाचलेली आहेत. एक आतून एक उर्मी होती की आपल्याला वक्ता बनता आलं पाहिजे, ते पण प्रभावी वक्ता बनला बनता आलं पाहिजे. पण गंमत काय होती की ते प्रशिक्षण आहे ना, ते प्रशिक्षण होत नव्हतं. पण इथं मला आता आतून खात्री वाटली आणि मी खात्रीनं सांगू, म्हणजे खात्रीनं सांगतो ही गोष्ट की नक्की प्रभावी वक्ता बनणार आपण. कारण सरांच्या जे काही आता आरतीने सांगितलं, मी सरांनी जे सांगितलं तुम्हाला की सरांची जी पद्धत आहे ना ती अल्टिमेट आहे, खरंच अल्टिमेट आहे. प्रॅक्टिकलला खूप महत्त्व आहे. म्हणतात ना, practice makes man perfect, more practice become more perfect. त्यांचं ते दुसरे मोर प्रॅक्टिस हा फंडा मला खूप आवडला आणि खरंच खूप छान खेळीमेळीच्या वातावरणाचे सेशन, जे सेगमेंट त्यांनी घेतलं, आवाजाचे संस्कार, हे खरंच खूप अल्टिमेट होतं. नवीन मिळालं सर पाहायला, हां, पण ते नवीन मिळालं काहीतरी आणि एक प्रेरणा आली मला ह्या सेशनमधून.
अजून आहे राहिलंय राहिलं खरंच.
ती प्रेरणा म्हणजे आम्ही ते शिवतांडव आहे ना, आता त्याचा सराव करणार सर,
नाही, बरोबर, करेक्ट.
हो. मी करून माझ्या बरोबर आहे.
शिवतांडवाचा शिवतांडवाचा सराव करणार. आणि खरंच आवाजातलं जे काही गोष्टी आहेत ना, आवाज आवाजावर संस्कार करणं गरजेची गोष्ट आहे, ती जाणवली मला, प्रकर्षाने जाणवली. ओम म्हणताना आपण आधी मध्येच ढुसवून जातो, तिथपर्यंत जात नाही तो ओम, हे एक जाणवलं.
बरं.
आणि जे कंपन विंपन हा जो प्रकार आहे तो एक्सपिरियन्स केलाच नव्हता कधीच. म्हणजे ते म्हणतात ना, आपल्याला वाटतं की आपल्याला लय येतं ना, आपण लय बोलतो ना, आपल्याला येईल ते सगळं, तसलं काही नाही, ते खोटं आहे सगळं. ॲक्च्युली खरं काय, जोपर्यंत प्रॅक्टिस जोपर्यंत प्रॅक्टिस आपण करत नाही आणि जोपर्यंत प्रॅक्टिकली काही गोष्टी होणार नाहीत.
बदल सांगितलं.
म्हणून मी आवर्जून, मी तुम्हाला आवर्जून सांगतो, आज मी ज्यावेळेस सरांना भेटलो त्यावेळेस मी ठरवलं पहिलं आपण क्लास करू, पहिलं आपण शिकू, पहिलं स्वतः. ते म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. स्वतःपासून चॅरिटी बिगिन्स ॲट होम, सदवर्तनाची सुरुवात स्वतःपासून करायची असते. त्यामुळे जर मला बनायचंय आणि अनेकांना जर घडवायचंय तर पहिलं स्वतः घडलं पाहिजे, स्वतः स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. म्हणून पहिलं ॲडमिशन घेतलं, सगळी फी पेड केली सरांना वन टाइम. आणि मी तुम्हाला सांगेल ही गोष्ट, कुठलंही शिक्षण घेत असताना अजिबात अर्धवट फीने इंटर करायचं नाही, शिक्षण होत नाही. पहिली फी पेड करायची सगळी, म्हणजे आपल्याला वाटतं की आपण काहीतरी पेड केले आणि त्यासाठी आपण आहे ना कमिटेड राहतो,
राईट.
हम्म.
कमिटेड राहतो. एकदा कमिटेड राहत नाही, नंतर मग आपल्याला मागं पुढं प्लस मायनस त्या सगळ्या गोष्टी होतात. तर पहिली फी पेड करून प्रत्यक्ष ॲडमिशन घेतलं आणि आजचा पहिला दिवस आहे आणि खरंच पहिलं खूप छान वाटलं. तुम्हा सगळ्यांना भेटून खरंच खूप म्हणजे मजा येणार आहे. या सेशनमध्ये आपण हे सगळी बॅच एकदम भारी असणार आहे, आपल्यातून आपण खूप मजा करू या या बॅचमध्ये, खूप मजा करू.
हो.
आणि बेस्ट करूयात सगळं. अ, कार्यशाळा पण आपण अटेंड करूयात एक सगळ्यांची आपली कार्यशाळेला आहे ना, आपण सगळेजण असले पाहिजे बाहेर कुठेतरी आणि खूप मोठ्या लेवलला आपण अ, हे करूयात, प्रयत्न करूयात त्या गोष्टीसाठी.
Yes yes. आपल्याला ते करायचं.
ब- प्रयत्न शब्द बोलायचं नाही सांगितले सरांनी, तर अ, नक्की त्याच्यावर कृती करू, ॲप्लिकेशन करू, ॲक्शनमध्ये येऊयात.
करूया करूया.
तर अ, तुम्हाला सगळ्यांना भेटून आनंद वाटला आणि चार तास खरंच मंतरलेले गेले. धन्यवाद sir, thank you so much, thank you.
Thank you, thank you so much.